नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँकेतला अनुभव आणि इतर समाजात घडलेल्या घटना, त्याचा घेतलेला मी रसास्वाद, यातून घडलेले किस्से हे सांगावे म्हणून आनंदाचं ए टी एम या नावानं ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला एक प्रसंग आठवतो. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी कोल्हापूर आणि सांगली या दोन जिल्ह्याचा प्रमुख होतो, रिजनल मॅनेजर होतो. त्या सुमारे साठ शाखा याची प्रगती कशी होईल हे पाहण्याचं माझी जबाबदारी होती. ह्या साठ शाखांच्या खातेदारांना चांगली सेवा मिळते का नाही हे पाहणंही माझं कर्तव्य होतं. प्रत्येक शाखेला दोन महिन्यात एकदा तरी जायला लागायचं. एक दिवस मी कोल्हापुरातल्याच एका शाखेत गेलो, साळोखे नगर शाखा. तिथं गेलो, बँक ऑफ महाराष्ट्र साळोखे नगर, बरोबर आहे. असं मला बँक वाटेच ना, माणसंच दिसेनात. आत गेलो तर असे दिवे वगैरे बेताचेच लावलेले होते, एकही माणूस नाही. बरं, असं नाही की आता सुरू होत आहे, लोक येत आहेत, काय नाही काय. इकडं बघतो तर कॅशियर बसलेला होता, इकडं बघतो तर केबिनमध्ये मॅनेजर होता, बाकी कोणच दिसत नव्हतं. अरे, कोल्हापूर शहरातली शाखा आणि अशी सामसूम, काय प्रकारे कळेना. इतरत्र गेल्यावर मला जी सवय होती, अरे रिजनल मॅनेजर आलेत, या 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 साहेब, आणि मग खातेदारी म्हणतात नमस्कार नमस्कार, काय नाही काय नाही. मी होऊन त्या केबिनजवळ गेलो. त्यावेळेला त्या मॅनेजरनी पाहिलं आपले साहेब आलेत. तेव्हा तो म्हणला या या या. मी त्यांना म्हटलं अरे असं काय, बँक सुखसुखाट आहे सगळं, काय आहे? तो म्हणे काय आपली शाखा आतल्या बाजूला आहे ना साहेब, तेव्हा लोकच येत नाहीत.
हां, मी मनात म्हटलं एकदम काही झापायला गेलो नाही की लोक येत नाहीत तर तुम्ही त्यांना जाऊन का आणत नाही, हे काही बोललो नाही. म्हटलं लोक येत नाहीत, बर, खाती किती आहेत? फारशी नाहीत, व्यवहार फारसे नाहीत, कर्ज घ्यायला माणसं तीही फारशी नाहीत. म्हटलं कमाल आहे हे सगळं. अतिशय समृद्ध म्हटलं जाणारं कोल्हापूर शहर, शहरातली शाखा, आणि तिथं व्यवसाय करता येत नाही म्हणजे काय? अरे मार्केटिंगची तत्वच डोळ्यापुढं आणा, तुम्ही तिथं काम करू शकाल. मी त्याला काय म्हटलं की ठेवी ठेवायला लोक येत नाहीत, मला पटलं की आत आहे बाबा, सापडत नाही काय असेल तर, पण आपली ही राष्ट्रीयकृत बँक आहे हे जर लोकांना कळलं तर सुरक्षितता आपण देतो, व्याज नुसतं देत नाही, तर सरकारी गॅरंटी त्यांना मिळते हे कळलं तर आत येतील ना. ते जाऊ देत, कर्ज मिळतंय म्हटल्यावर तर लोक रांगा लावतील, रांगा लावतील कर्ज. तो काळ स्वतः बँकेत कर्ज घ्यायचं म्हणजे अर्ज करा, मग ते चाललंय, मग त्यांना खेटे मारायचे, मग त्याला मिळायचं. तर कर्ज घ्यायला येत नाहीत. म्हटलं आता आपण एकच काम करूया, शिपाल बोलवा, असं एक शीट आणा मोठे, ए फोर साईजचा कागदही चालेल मला, आणा म्हटलं, आणि स्केच पेन घ्या, आणि त्याच्यावर मी लिहिलं आज अर्ज आज कर्ज. तो बघायला लागला डोळे विस्फारून, हे साहेब काय लिहित आहेत. म्हटलं असे पाच सहा कागद तयार करा, तुम्ही लिहायला लागा म्हणलं. आता म्हणे हे कसं शक्य होईल, आपल्याकडे लगेच कर्ज आपण देत नाही, त्याची तपासणी आणि खूप करायला लागतं. माझ्या मनात आलं, ज्याला काम करायचं नाही ना त्याला एक पंचवीस एक तरी कारणं असतात. त्यातलं एक कारण म्हणजे आपली सुरक्षितता बघायला पाहिजे त्याच्याशिवाय. मग मी त्याला उलटीकडनं विचारलं की अशी कोणती गोष्ट आहे आपण लिहिली आहे त्याच्यात त्याप्रमाणे काम करता येईल, की आज अर्ज आला आणि आजच कर्ज देता येतं, असं कोणतं आहे सांग. तो म्हटलं आपल्या फिक्स्ड डिपॉझिटवर देता येईल. बास म्हटलं, जमलं का नाही? आता आपण सुरुवात केली म्हटलं की आज त्याने फिक्स्ड डिपॉझिट आपल्याकडचीच जर आणली तर त्याच्यावर आत्ताच्या आत्ता कर्ज देऊ शकतो, म्हणजे जमताय. तुला अगदीच भीती वाटते ना, म्हणून खाली म्हणले मी एक चित असं फुलासारखं काढतो आणि तिथं लिहितो अटी लागू, म्हणजे घाबरू नको म्हणला, अटी लागू आहेत ना, ठीक. आता म्हणलं मला सांग, फिक्स्ड डिपॉझिट सोडून अजून कशावर तू आजच्या आज कर्ज देऊ शकतो?
तो म्हटला सोने गहाणवर देऊ शकतो. मग म्हटलं जमलं ना, सोने गहाण म्हणजे काय, आपल्यालाच तर सुरक्षितता आहे आणि कोल्हापूरमध्ये सोन्याचं तर धूर आहे. म्हटलं धूर आहे. असं एक गाव आहे की ज्याला एक स्वतंत्र गुजरी वसवलेली आहे, ओळीनं सगळी सराफी आणि सोनारांची दुकान आहे. कोल्हापूरकर सोनं फार खरेदी करतात हे माहिती आहे का नाही? इथली प्रसिद्ध काय पुतळ्याची माळ माहिती आहे का? म्हटलं तुला इथले दागिने माहिती पाहिजेत. पुतळ्याची माळ योग्य आहे का नाही कसं ओळखायचं? म्हटलं मी सांगतो. ते नेहमी ऑड आकड्यात असतं, म्हणजे असमान आकड्यात असतं. पुतळ्याची माळ ही नऊ पुतळ्याची, अकरा पुतळ्याची, तेरा पुतळ्याची, पंधरा पुतळ्याची, सतरा पुतळ्याची असे एकवीस पुतळ्यापर्यंत करता येते. म्हणजे तो आपल्या कोल्हापूरकडचा जिनियन दागिना हे ओळखायचं. या भागातला सराफघाट, त्याला बँकेत बोलवून घेत जा तासभर, गर्दी वाढायला लागली तर, पण आपण सोने गहाण करू शकतो. आता अजून काय आज करता येईल असं? तो काय बोले ना. म्हटलं अरे का, विचार कर विचार कर, जर आत्ता तुमच्याकडे हे लोक आले नाही आहेत आत्तापर्यंत तू म्हणतोस, मग ते कुठं गेले? घरात ठेवले मडक्यात पैसे त्यांनी? नाही म्हणले इथे पोस्ट ऑफिस आहे, सगळे पोस्टात जास्त जातात. म्हटलं पोस्ट ऑफिस पैसे ठेवल्यावर त्यांना काय देतं? ते म्हणले सर्टिफिकेट देतं, नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट. मग नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे सिक्युरिटी झाली का नाही? तू नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेटवर आजच्याच कर्ज देणारी ब्रँच असं मान. आपली ब्रँच आहे ही खास एका गोष्टीसाठी म्हटलं तरी लोक यायला लागतात. म्हटलं एका ब्रँचला आम्ही डिमांड ड्राफ्ट रात्रीपर्यंत मिळेल असं सांगितलं आहे, त्यामुळं त्या ब्रँचला अंगडियाचे लोक रात्री अकराच्या बसने जाण्यापूर्वी दहा वाजता ड्राफ्ट घेऊन जातात रात्री. मग ती ब्रांच ठेवली आहे का? त्या मॅनेजरला मी पटवून दिलं, म्हटलं व्यवसाय वाढवायचा तर हे कर. त्या मॅनेजरनी चेक घ्यायचा, खात्यात पैसे आहेत का बघायचा आणि डिमांड ड्राफ्ट द्यायचा, एवढं सुरू केलं. तसं म्हटलं तू बोर्ड लाव, हा लावलाच आहे आज अर्ज आज कर्ज, याच्यानं काय होणार आहे? नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेटवर आपण आजच्या आज कर्ज देऊ. मग काय करायचं? तू पोस्टमास्टरला जाऊन भेट.
सकाळच्या वेळी जाऊ नको, माणसं दुपारी मोकळी असतात, तीन नंतर जाऊन भेट. जाताना मोकळ्या हातानं जाऊ नको, एक पेन ने, ते त्यांना भेट दे आणि नमस्कार करून म्हण की माझी शहरात शाखा असून नुकसानीत आहे, मला काही बिझनेस पाहिजे आहे, तर नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेटचे तुमच्या या भागातले सेरीजचे मला फक्त हे सांगा, किंवा मी जर पाठवला आमचा खातेदार तर ताबडतोब लीन नोट करून महाराष्ट्र बँकेचं याच्यावर बोजा नोंद केला असं देत जा, एवढी मला मदत करा. आणि त्या पोस्ट ऑफिसमधनं खरंच त्यांनी जाहिरात केल्यावर लोक ज्यांना पैसे पाहिजेत ते ते पोस्टातनं ताबडतोब त्याच्यावर लीन नोट करून यांच्याकडं ते यायला लागलं. आणि नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेटवर त्याच दिवशी कर्ज मिळणारी शाखा म्हणजे फक्त ही साळोखे नगर अशी गावभर जाहिरात झाली. आणि त्यातनं आलं. जिथं अंधार दिसत होता तो नुसता कॅशियर बसला होता, हा केला होता, तर कर्ज मिळतंय म्हटल्यावर लोक यायला लागले. कर्जाचे आले की साहजिकच ती त्यांची खाती उघडतात, त्यातनं होणाऱ्या नफ्यातनं रिकरिंग अकाउंट उघडतात, रिकरिंग अकाउंटच्या मुदत संपली की त्याचं फिक्स्ड डिपॉझिट करतात. त्यांना म्हटलं मी काय सांगायचं हे तुम्हाला माहिती आहे, याला आपण क्रॉस सेलिंग म्हणतो, हे क्रॉस सेलिंग करायचं आणि ब्रँच वाढवायचं. तुमच्या लक्षात आलेलं दिसत नाही म्हटलं क्रॉस सेलिंग, मी सांगतो म्हटलं. म्हटलं एकदा माझी बदली नागपूरला झाली होती आणि मी सातारचा, वर्षातनं एकदा घरी यायचो. आल्यावर रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलो की तिथला जो फळं विकणारा बागवान होता त्याच्याकडं मी म्हणायचो, अरे ही सफरचंद दे. तो सफरचंद मला द्यायचा, मी त्याला पैसे द्यायला लागलं की तो लगेच घ्यायचा नाही. तो काय म्हणायचा, साहेब द्राक्ष आली ती घ्या ना. मी म्हणायचं नको नको, अहो तासगावची आहेत, नको नको, अहो अमृत आहे, नको, अहो चव घ्यायला काय पैसे पडताय. तो म्हणतो तोडायचा आणि पटकन द्यायचा. मी ते तोंडात टाकलं की म्हणायचं दे एक पाव. मला काय पाहिजे होतं, सफरचंद. त्यांनं ती तर दिलीच, वर काय दिलं, द्राक्ष दिली. याला म्हणतात क्रॉस सेलिंग. आहे या खातेदाराला अजून एक सेवा घ्यायला लावायची, त्याला क्रॉस सेलिंग म्हणतात. प्रत्येक खातेदार हा कर्जदार होऊ शकतो, प्रत्येक कर्जदार आहे हा ठेवीदार होऊ शकतो, प्रत्येक खातेदार लॉकर घेऊ शकतो, प्रत्येक खातेदार डिमांड ड्राफ्ट घेऊ शकतो. आता तर ई प्रॉडक्ट जेवढे आहेत ते सगळे तो घेऊ शकतो.
आणि त्याला हे मी तासभर ट्रेनिंग देऊन सतत फोनवरनं आणि प्रत्यक्ष भेटीतनं व्यवसाय वाढतो न पाहत होतो. आणि सहा महिन्यामध्ये नुकसानीमध्ये असलेली ही शाखा मी नफ्यामध्ये आणून दाखवली. मी नाही दाखवली, तिथल्या कर्मचाऱ्यांनी दाखवली. मी फक्त त्यांना मार्ग दाखवला. तुम्हाला आवडली असेल ही प्रेरणादायी कथा तर अनेकांना सांगा आणि त्यांच्यापर्यंत पोचा आणि शेअर करत राहा, शेअर करत राहा. धन्यवाद.